आज वाठार स्टेशन येथील अत्यंत जिव्हाळ्याचा असणारा रस्त्याचा प्रश्न सन्माननीय माजी खासदार रणजितदादा निंबाळकर, त्याचबरोबर विद्यमान आमदार सचिनजी कांबळे पाटील यांच्या माध्यमातून या रस्त्याचं भूमिपूजन होत असताना उपस्थित असणारे सर्व पदाधिकारी आणि वाठार स्टेशन येथील ग्रामस्थ, त्याचबरोबर पत्रकार बांधव, वाठारचा सध्या वेगानं विस्तार होत असताना जे आत्ता मार्केटमधला रोड आहे त्या मार्केटमधल्या रोडवर येत असणारा ताण पाहता गेल्या अनेक वर्षांपासून स्थानिक ग्रामस्थांची किंवा भागातील इतर गावच्या लोकांची सुद्धा मागणी होती की नागराज चौकापासून आपल्या रेल्वेच्या बोगद्यापर्यंतचा रस्ता मार्गी लागावा. मी सुद्धा दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस या कालावधीमध्ये जिल्हा परिषद सदस्य किंवा जिल्हा नियोजन समिती सदस्य म्हणून काम करत असताना या रस्त्यासाठी अनेक वेळा प्रयत्न केला, परंतु दुर्दैवानं तो यशस्वी झाला नाही. त्यानंतर मी माननीय मा माजी खासदार रणजितदादा, त्याचबरोबर सन्माननीय आमदार सचिनजी कांबळे पाटील यांना सुद्धा माझ्या माध्यमातून पत्र दिली होती. त्याबरोबर स्थानिक ग्रामस्थांचा, पदाधिकाऱ्यांचा, नेत्यांचा सुद्धा पाठपुरावा चांगल्या पद्धतीनं सुरू होता. त्यामुळं आज हे वीस लाखाचं काम स सचिनजी कांबळे पाटील पाटील साहेबांच्या माध्यमातून आज या कामाचं भूमिपूजन होत आहे. त्या कामाचं थोडक्यात जर माहिती सांगायची म्हटलं तर हा एकूण रस्ता पाचशे वीस मीटरचा असून त्याची रुंदी साडेबारा मीटर होणार आहे, म्हणजे डांबरीकरणाची रुंदी. त्या व्यतिरिक्त दोन्ही बाजूला दीड दीड फुटाची साईड पट्टी असणार आहे. तर अशा स्वरूपाचं वीस लाखाचं काम आता या कामाचं भूमिपूजन तर झालेलं आहे. साधारण एक दोन ते तीन आठवड्यामध्ये हे सर्व काम पूर्ण होईल. कॉन्ट्रॅक्टरांना सुद्धा माझी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं विनंती आहे की अत्यंत महत्त्वाचा असणारा किंवा तसं स्टेशनला किंवा इतर गावांना जायला असणारा शॉर्टकट असणारा असा हा रस्ता, या रस्त्यावर भविष्यात निश्चितपणे वर्दळ मोठ्या प्रमाणावर असणार आहे. त्या अनुषंगानं त्यांनी या रस्त्याच्या कामाची क्वालिटी चांगली करावी अशी एक त्यांना सूचना वजा विनंती करतो आणि थांबतो. त्याचबरोबर रणजितदादांचं आणि सचिन कांबळे पाटलांचं निश्चितपणे ह्या संदर्भात अभिनंदनही करतो.
आज या ठिकाणी वाठार स्टेशन नगरीमध्ये श्री समर्थांच्या भूमीमध्ये माननीय आमदार सचिनजी पाटील साहेब आणि माजी खासदार रणजितदादा नाईक निंबाळकर यांच्या विशेष प्रयत्नातून एक डांबरी रस्त्याचा श्री गणेशा झालेला आहे. असेच अनेक उद्घाटनं आणि शुभारंभ येणाऱ्या काळामध्ये वाठार नगरीमध्ये होणार आहेत. त्याबद्दल मी माननीय माजी खासदार रणजितदादा नाईक निंबाळकर आणि माननीय आमदार सचिनजी पाटील साहेब यांचे वाठार ग्रामस्थ यांच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
केला दोन हजार सतरामध्ये तेव्हापासूनची माझी इच्छा होती की इथे डांबरीकरण व्हावं आणि यासाठी आम्ही इथल्या स्थानिक नेत्यांना सगळ्यांना गाठीभेटी घेऊन विनंती केलेली आहेत आणि आज आनंद होतोय की हे काम मार्गी लागतंय. याबद्दल मी स्थानिक सर्व नेत्यांचा आभार मानतो आणि हे काम चांगल्या पद्धतीने व्हावं ही पुन्हा एकदा सदिच्छा.